सो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आणि आम्हाला जो काही सपोर्ट केला त्याबद्दल सर्वांचं मी प्रथम आभारी आहे की तुम्ही सर्वांनी सपोर्ट करून आपले 1K पूर्ण केले. मित्रांनो, 20,000चं जर तुमचं बजेट आहे आणि त्यात देखील तुम्हाला पैसे वाचवायचे आहेत किंवा अशी काही लोकांना आपल्याला फोन घेऊन द्यायचा आहे ज्यांना त्यांचा एक रेग्युलरली नॉर्मल गोष्टींसाठी फोन वापरायचा आहे, तर मित्रांनो, 20,000मध्ये आपण हे दोन फोन घेऊन आलेलो आहोत आणि याच्यामध्ये comparison आहे की नक्की घ्यायचा कोणता. तर पहिला जो फोन आहे तो OnePlus Nord CE 4 Lite. हा 5G smartphone आहे जो 20,000ला मिळतो. याचे काही हायलाईट्स आपण बघूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जर बघायला गेलं तर ॲमोलेडचा डिस्प्ले पाहायला मिळणार आहे, 8 GB RAM आणि 128 GBचं इंटरनल स्टोरेज पाहायला मिळणार आहे, 5500 मिली अँपियरची बॅटरी, 80 वॉटचा तर याच्यामध्ये तुम्हाला चार्जर पाहायला मिळणार आहे. म्हटल्यावरती फास्ट चार्जिंग तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अँटीशेक OIचा कॅमेऱ्यामध्ये 50 मेगापिक्सेलच्या कॅमेऱ्यामध्ये ऑप्शन तुम्हाला या OnePlus Nord CE 4 लाईटमध्ये पाहायला मिळणार आहे. Moto G34 5G smartphone जो आहे तो आम्ही तुम्हाला का सजेस्ट करतोय? हा फोन जो आहे तो 14,000ला मिळतोय आणि याच्यामध्ये काय काय स्पेसिफिकेशन पाहायला मिळतात ते हे नक्की आम्ही तुम्हाला सांगू. मित्रांनो, 6.5 इंचेसचा LCD, Full HD plus, 120 हर्ट्झचा refresh rate याच्यामध्ये मिळतो. हा वन प्लसमध्ये तुम्हाला ॲमोलेडचा पाहायला मिळतोय आणि इथे तुम्हाला LCD पाहायला मिळतोय. तुम्हाला कलर्स जे ऑप्शन आहेत ते थोडेसे कमी पाहायला मिळतील, पण तुमचे 6,000 देखील वाचतात, ही गोष्ट तितकीच महत्त्वाची. आता दोन्हीमध्ये तुम्हाला प्रोसेसर जो आहे तो सेम पाहायला मिळणार आहे. तुम्हाला motoमध्ये जो आहे तो क्वालकम स्नॅपड्रॅगन 695चा आणि वन प्लसमध्ये देखील क्वालकम स्नॅपड्रॅगन 695चा सेम प्रोसेसर पाहायला मिळतोय. म्हटल्यावरती परफॉर्मन्स जो आहे तो मित्रांनो दोन्हीचाही सेम असणार आहे, फक्त पिक्चर क्वालिटी जी आहे ती थोडीशी कुठेतरी कमी पाहायला मिळणार आहे आणि मित्रांनो, जे काही कॅमेरामध्ये जी क्वालिटी आहे ती देखील थोडीशी कमी पाहायला मिळणार आहे या प्राईस रेंजमध्ये. म्हणजे 6,000मध्ये इतका फरक तुम्हाला पाहायला मिळणार आहे जर 6,000 वाचतात ते तर. मित्रांनो, जर आपण याच्या रॅमबद्दल बोलायचं झालं, त्याच्यामध्ये सेम 8 GB RAM आणि 128 GB internal storage पाहायला मिळते. जर आपण आणि तुम्हाला वाढवू शकता तुम्ही हे स्टोरेज, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये ड्युअल स्टेरिओ स्पीकर्स पाहायला मिळतात ते. आणि जर आपण याच्या कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर ड्युअल कॅमेरा सेटअप तुम्हाला moto G34 जी स्मार्टफोनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात ते 50 मेगापिक्सेल प्लस 2 मेगापिक्सेल आणि फ्रंटमध्ये 16 मेगापिक्सेल तुम्हाला पाहायला मिळतं. तुम्हाला एक ॲव्हरेज कॅमेरा क्वालिटी या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे काही comparison आहे हे या बेसवरती की तुम्ही नॉर्मली हा फोन जो आहे तो वापरू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर देखील पाहायला मिळतोय. सो ह्या अशा गोष्टी तुम्हाला या moto G34 मिळतात ते. तर नक्कीच तुमचे 6,000 वाचतील आणि तुम्हाला वन प्लसच्या बरोबरच एक चांगला परफॉर्मन्स या फोनमध्ये देखील पाहायला मिळेल नॉर्मल यूजसाठी. तर नक्कीच हा एक तुम्ही फोन घेऊ शकता या comparison मध्ये 20,000च्या बजेटमध्ये.